नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या मिळाल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आज 11 मे 2024 रोजी कापूस बाजारभाव आलेले आहेत. बघा सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस 7595 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे आणि तसेच रेंटचला 7200 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7475 रुपये क्विंटल आणि फरदडला 6200 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7570 रुपये क्विंटल सर्वोच्च दर मिळालेला आहे आणि फरदडला 6200 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7535 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी फरदड कापसाला लो क्वालिटी कापूस 5500 रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7430 रुपये क्विंटल असा दर मिळालेला.